Jalna जिल्ह्यातील सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापलेलं दिसून येत आहे. जालन्यातील लोकसभेच्या जागेबाबत रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांचा राजकीय वाद सुरू असताना रावसाहेब दानवे आणि सुभाष देशमुख या भाजप नेत्यांनी चक्क अर्जुन खोतकर यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेच माझ्याबाबत अंतिम निर्णय घेतील, माझ्यासाठी उद्धव ठाकरेंचा शब्द अंतिम असेल, असे अर्जुन खोतकर यांनी म्हटले आहे.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमचे सहकारी सुभाष बापू देशमुख यांना माझ्यासोबत चर्चा करायला पाठवलेलं आहे. खरं तर राज्याचे प्रमुख एखादी गोष्ट सांगतात आणि एखादा विषय चर्चेला सांगतात तर निश्चितपणे या विषयावरती चर्चा ही केलीच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाचा निरोप घेऊन बापू आले. बापूशी चर्चा आमची या ठिकाणी झालेली आहे. माझं काय म्हणणं आहे ते मी बापूला अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. बापू या ठिकाणी निश्चितपणे माझीही ऐकून घेतलं, रावसाहेब पाटलांचं ऐकून घेतलं आणि मग आता यानंतर त्यांनी मला मुख्यमंत्री साहेबांचा निरोप घेऊन आलेत की चर्चेला या. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा, मला माझे पक्षप्रमुख, माझ्या बाबतीतला निर्णय घेणारे माननीय उद्धवजी ठाकरे आहेत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो माझ्यासाठी अंतिम आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब हे दोघंही माझ्या बाबतीतला अंतिम निर्णय या ठिकाणी घेतील. तोपर्यंत मी आहे आणि निश्चितपणे तो निर्णय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब यांच्याशी बोलल्यानंतर मी तुम्हाला कळवेल.
तुम्ही लोकसभेच्या मैदानात आहात का अजून?
मी नाही कुठं सांगितलं अजून तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उद्धवजी साहेब ठाकरे हे सांगतील तो निर्णय. मी अगोदरही स्पष्ट केलेला आहे की मी कधीही लक्ष्मण रेषा माननीय उद्धव साहेबांची ओलांडलेली नाही. माझ्यासाठी अंतिम निर्णय हा माननीय उद्धवजी ठाकरे यांचाच आहे. ॲटलिस्ट माझे मित्र म्हणून, माझे सहकारी म्हणून माननीय मुख्यमंत्री अधिकारवाणीने मला सांगू शकतात, बोलू शकतात, परंतु अंतिमतः निर्णय माननीय उद्धव साहेबांकडेच होईल, त्यांच्याच कोर्टात अंतिम निर्णय.
आज आप
मित्रांनो, Jalna जिल्ह्याच्या लोकसभेसाठी आपला कौल कोणाकडे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून Made In Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.